तर जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. तर आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. प्रश्नही विचारणार आहे आणि उत्तरही देणार आहे मीच. पण तरी तुम्ही तुमची तुमच्या जे मनातलं आहे ते तुम्ही मला जरूर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा ना. तर मी तुम्हाला तर हा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत राहावं लागेल, प्लीज राहाला. तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे की नवरा म्हणजे अर्थातच काय असतो? नवरा म्हणजे अर्थातच काय असतो? नवरा म्हणजे आपली गरज भागवणारा नवरा असतो की आपल्या सर्व अटी पुरवणारा नवरा असतो की आपला ए टी एम मशीन म्हणून वापरणार वागणारा नवरा असतो? ना, नवरा तो नसतो. नवरा म्हणजे वडिलांची छाया देणारा नवरा असतो, आईची माया देणारा नवरा असतो, भावासारखा लोकांपासनं रक्षण करणारा नवरा असतो, बहिणीसारखा झगडणारा नवरा असतो, लेकरांसारखा हट्ट करणारा पण नवरा असतो. तर मंडळी एक गोष्ट सांगा, आई वडील जर गेले आपल्या आयुष्यामधनं, आई वडील गेले आई वडील गेले तर आपला साथ देणारा कोण असतो? आपल्याला त्या दुःखामधून सावरणारा कोण असतो? आणि तर आपण तर सावरून जातो आई वडील गेल्यावर. आई वडील जर गेले तर आपलं पूर्ण जगच हरवल्यासारखं होतं. पण त्या जगामध्ये वावर वावरायला शिकवणारा आपला नवरा असतो. पण जर नवराच हरवला तर आपलं काय राहणार आहे? एक गोष्ट सांगा, नवराच जर गेला तर आपल्या आयुष्यात कोण राहते? आई वडील तर राहतातच, मान्य आहे, पण किती दिवस साथ देतात ते? आयुष्यभर तर देऊ नाही शकत ते. आपल्याला भाऊ भावजय के केव्हापर्यंत देणार आहेत ते साथ आपला? नाही देऊ शकत. जेव्हा भावात भाऊ जर कुवारा असला, म्हणजे लग्न व्हायचं असले त्याचं, तर भाऊ आपला सांभाळ करेल. पण भावाचं जर लग्न झालं तर मग आपलं स आपलं आपली जी जर लग्न झालं मंडळी तर भाऊ आपल्या संसारामध्ये लागून जातो. पण आपलं काय, आपला सांभाळ कोण करतो? कोणी नाही करत मंडळी, कोणीही करत नाही. कारण नवरा हरवल्यावर बाईला बाईंवर बाईवर भरपूर जबाबदारी येते. जोपर्यंत नवरा असतो तोपर्यंत तो आपल्या बायकोला थोडासाही धक्का लागू देत नाही. कोणाची हिंमत होत नाही की त्याच्या बायकोला कोणी काही येऊन म्हणणार की काही काहीच नाही करत कोणी मंडळी. पण जर नवराच हरवला तर आयुष्यामध्ये आपलं कोणीही राहत नाही. आईवडीलही तात्पुरता आपला साथ देतात, पण आपल्याला कष्ट करावंच लागते. आपल्या लेकरांचा, आपल्या नवरा गेल्यानंतर आपल्याला आपल्या लेकरांसाठी जगावं लागते मंडळी. त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करावं लागते, लेकरांना सा लेकरांचा सांभाळ करावं लागते. हां, या जगात आहे भरपूर माणसं आहेत ज्यांचे नवरे त्यांच्यासोबत चांगले राहत नाही, पण काही ना काही तर पर्सेंट आज आजकालच्या जमान्या जगामध्ये चांगले चांगले नवरे आहेत जे आपल्या बायकोचं रक्षण करतात. त्यामध्ये माझाही नवरा आहे म्हणा, आणि माझ्यावरही तो डिपेंड आहे. आईवडिलांची जागा तर कोणी घेऊ नाही शकत आयुष्यामध्ये, कारण ते आई वडील आहे. आई वडील जर गेले आयुष्यामधनं तर आईवडील दिसतच नाही, पण नवराही गेला आपला तर नवराही दिसत नाही. आपला नवराही गेला तर आपलं जग जरूर हरवते मंडळी. बाईला पुन्हा नव्यापासनं सुरुवात करावं लागते, तिला बाहेर जाऊन कष्ट करावं लागते, लेकरांचा सांभाळ, तिच्यावर जबाबदारी येते. जोपर्यंत नवरा असला तोपर्यंत तो पूर्ण जबाबदारी स्वतः पार पाडते, पण जर नवराच गेला तर बाईवर पूर्ण जबाबदारी येते, सासू सासऱ्यांची, लेकरांची, आपली स्वतःची काळजी. तिला म्हणजे तपे बिमार व्हायला पण वेळ मिळत नाही मंडळी. जेव्हा ती बिमार होते तेव्हा नवऱ्याची आठवण येते प्रत्येक, कारण आहे या जगात अशा भरपूर बाया आहेत ज्यांचे नवरे नाही आहे. त्या बायांना काय फिलिंग होते ते त्यांनाच माहीत. आज जर मी आईवडिलांकडे गेली मी तर झगडा करून याई मी माझ्या घरी येते की नाही मी चालली माझ्या नवऱ्याकडे, अशा थाटात मान वर करून मी बोलू शकते, झगडा करून येऊ शकते. पण जर नवरा गेल्यावर मी तसं करू शकेल? नाही करू शकत, अजिबात नाही करू शकत मंडळी. कारण नवरा हा एक असा व्यक्ती आहे जो आई, वडील, भाऊ, बहीण सर्वांची जबाबदारी पार पाडतो मंडळी.
नवरा गेल्यावर कोणीही साथ देत नाही, कोणी नाही. चार दिवस सर्व रडू लागतात, पण नंतर त्या बाईलाच स्वतः सर्व सांभाळ करावं लागते. लेकरांना बघावं लागते, घरचं बघावं लागते, बाहेरचं बघावं लागते, सगळं काही बाईलाच, बाईवर डिपेंड असते. ना आईवडील तेवढा साथ देऊ शकत. आईवडील देतात साथ, मुलीला देतात, पण तेही जास्त दिवस नाही देऊ शकत मंडळी. ना भाऊ भावजई देत, ना मामा मामी देत, ना मावशी मावसा देत, ना काका काकू देत, कोणीही देत नाही. ते फक्त बाईलाच हँडल करावं लागते, बाईलाच सांभाळावं लागते मंडळी. म्हणून ज्यांच्याहीकडे ज्यांचे नवरे आहेत ना, त्यांची खरंच तुम्ही कदर करा मंडळी, कारण नवरा गेल्यावर या जगात कोणीही राहत नाही बाईचं, म्हणून सांगत आहे. आणि ते मला पण डिपेंड आहे म्हणा, माझ्यावर <laughs> माझ माझ्यावरही डिपेंड आहे. म्हणून आपल्या नवऱ्याची कदर करा करा मंडळी, प्लीज. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ आतुरतेने ऐकला, बघितला, आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.